वळूया पुढील बातमीकडे. प्रकाश शेंडगे यांनी स्वतःचीच उमेदवारी जाहीर केली आहे. obc बहुजन पार्टी या स्वपक्षातूनच ते सांगली लोकसभा लढणार आहेत. सांगली लोकसभेसाठी त्यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे आता सांगलीच्या लोकसभा आखाड्यात ते उमेदवार म्हणून असणार आहेत. प्रकाश शेंडगे हे स्वतःच त्या ठिकाणी उमेदवार असतील. तर प्रकाश शेंडगे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
बहुजन पार्टी राज्यामध्ये बावीस ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवणार आहे आणि याबाबतची घोषणा पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांनी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी स्वतःसाठी सांगली जिल्हा निवडलेला आहे आणि सांगली जिल्ह्यात लोकसभेची निव- उमेदवारीसुद्धा त्यांच्या पक्षाकडून जाहीर झालेली आहे. मला सांगा की आज तुमची उमेदवारीसुद्धा जाहीर झालेली आहे, काय वाटतंय आणि कशा प्रकारचं पुढचं नियोजन आहे?
नाही, सांगलीची लोकसभा जी आहे ती गेल्या वेळीसुद्धा मी लढणार होतो, पण गोपीचंद पडळकरनी त्या ठिकाणी आग्रह केल्यामुळं ती उमेदवारी जी आहे ती आम्ही त्याला दिली आणि जवळपास तीन आणि त्यांना घेऊन आम्ही सगळं महाराष्ट्र आम्ही सगळ्या जिल्हाभर फिरलो आणि तीन लाख मतं जे आहेत त्यावेळी गोपीचंदला पडलेले आहेत आणि ते मागच्या वेळी तीन लाख पडलेले आहे. मग ह्यावेळी जे आहे ह्यावेळीसुद्धा एक obc समाजातला एखाद्या नेत्याने निवडणूक लढली पाहिजे अशी संबंध कार्यकर्त्याची भूमिका जी आहे भावना झाली होती. मला असंख्य फोन या ठिकाणी येत होते की आता तुम्ही या ठिकाणी लढलं पाहिजे, गेलं पाहिजे, कारण ह्याच्यापेक्षा सक्षम नेतृत्व जे आहे या जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि एक obc आणि बहुजन चळवळीचं नेतृत्व आपल्याकडे असल्यामुळं फार मोठा विषय जो आहे या या जिल्ह्यामध्ये होऊ शकतो. जवळपास साठ टक्के obc बहुजन आहेत, भटके विमुक्त आहेत, त्याचप्रमाणे वीस टक्के मुस्लिम आणि दलित समाज जो आहे तो एस सी एस टी समाज आहे तो सुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्याची आरक्षणाची लढाई जी आहे ती आता आपल्याला मतपेटीतून लढाई लढायची आहे आणि म्हणून आपणच या ठिकाणी यावं असा आग्रह त्यामुळे केला. हे आरक्षण ह्या गरीब समाजाचं आरक्षण आहे, त्यातल्या कणभरसुद्धा आरक्षणाला जे आहे आम्ही धक्का लागू देणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, कुपवाड.